आतून विचित्र उद्देश दिसतोय, कारण हे त्याच्या कार्यकर्ते काढणार आता काही दिवस, आता ते त्यांच्या कार्यकर्त्याचे काही दिवस काढतात. आम्ही आता सामान्य लोकांना तेच बघायचं. संतोष भैयाचं प्रकरणाची विल्हेवाट लावायची तुम्हाला, आता हेच बघायचं. इथून मागं झोपले होते का? इथून मागं वर्ष वर्ष दोन दोन तीन तीन वर्षाचे विषय काय घ्यायचे, इथून मागं झोपले होते का? आताच नेमके कस काय, एवढाच प्रश्न आहे. समर्थन नाही, आताच नेमकं कस काय? हे एवढं मोठं प्रकरण आहे. धनंजय मुंडे 302 मध्ये येतोय, 100% पुरवणी जॉबमध्ये येणार, आणखीन 6 आरोपी सुद्धा होणार नाही आले तर सरकार संशयाच्या भोवऱ्यात जाणार. त्याच्यामुळं यांनी हे वेगळे डाव खेळत येत वाटतं. आतून आतून एकच मी मागच सांगितलं होतं की हे ज्या अर्थी एकमेकाशी बसलेत उठलेत, याचा अर्थ आतून बऱ्याचशा गोष्टी शिजलेल्या आहेत. त्याच्यात हे मॅटरची संतोष भैयाच्या यांनी पद्धतशीरपणाने विल्हेवाट लावलेली, सगळ्यांनी म्हणतो नाही, सगळ्यांनी. म्हणून आता काहीतरी पाहिजे रडायला, मग तू हल्ल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतो. आता हे कमी काढणार म्हणल्यावर आता त्यांचे काढले म्हणल्यावर हे यांचे बी काढणार आणि यांचंच चालणार. आता तुमचं कव्हर चालू दे, यांना पार्टीला हरतो जेलला सडू द्या, सडवा यांना. पण हे आमच्या प्रकरणाचं काय आहे? सामाजिक प्रकरणाचं तुमच्यामुळे वाटलं होतंय ना. आता
जो न्याय इतर मारहाणीला मिळाला पाहिजे तोच या मारहाणीला मिळाला पाहिजे.
सोडत नाही पाहिजे म्हणतो, इथं हरसूला सोडून टाका यांना. पण उद्देश आतून मला तो विचित्र दिसतो, आतून विचित्र उद्देश दिसतोय, कारण हे त्याच्या कार्यकर्ते काढणार आता काही दिवस, आता ते त्यांच्या कार्यकर्त्याचे काही दिवस काढतात. आम्ही आता सामान्य लोकांना तेच बघायचं. संतोष भैयाचं प्रकरणाची विल्हेवाट लावायची तुम्हाला, आता हेच बघायचं. इथून मागं झोपले होते का? इथून मागं वर्ष वर्ष दोन दोन तीन तीन वर्षाचे विषय काय घ्यायचे, इथून मागं झोपले होते का? आताच नेमके कस काय, एवढाच प्रश्न आहे. समर्थन नाही, आताच नेमकं कस काय? म्हणजे तुम्हाला 1.75 वर्ष एका दिवशी मी चांगलं, तुम्ही मला चांगलं वाटतं, तर आता तर अचानक कस काय? हे बघा, हे आमची भोळी भाबडी खेड्यातली भावना. आताच कस काय? इथून मागं नव्हतं हो तुम्हाला माहित. हे 100% संतोष भैयाचा प्रकरणाचं यांनी पद्धतशीर विल्हेवाट लावलेली.
त्यांनी काल एक असं एक हे केलं की ठरवून मीडियाला, काही मीडियाच्या प्रतिनिधीला व्हिडिओ पाठवायचे, त्यांच्याकडून बातमी करायला यायची, ठरवून इंटरव्ह्यू द्यायचे, असे प्रकार सुरू झाले असं कळतंय.
नाही, मी मीडियाला तर नाव कवर करत नाही, आजच नाही, पहिल्यापासून कवर नाही.
त्याच्याबद्दल तुम्हाला काय? लोक म्हणतायत तसं.
नाही, लोकल जाऊ दे, लोक म्हणजे टोळीच असेल, पण मी जे खरं आहे ते सांगतो. यांनाच लय कळ दिसतोय की एकामेकात काढायला लागले. त्याचा अर्थ गोरगरिबाच्या सामान्याच्या मॅटरमध्ये असं काहीतरी घुसवायचं. हे बघा, पुन्हा ते सांगतो तुम्हाला, सामाजिक प्रकरण यांच्या नादाला लागून आमच्यासारख्याने काय करायचं?
हे जर असंच ढवळीत राहिले, एखादा सामाजिक प्रश्न उचलला की यांनी असं हे ढवळायचं, याने त्याचं काढायचं, त्याने त्याचं काढायचं आणि बोलायला गेलं की मग समजा पुन्हा म्हणणार समर्थन करता काय तुम्ही, म्हणजे हे चांगलं नाही यांचं. आता संतोष भाई प्रकरण सामाजिक, त्यात हे राजकीय बाबू घुसली मध्ये घुसले घुसले, आता हे सुरू केलं. आता लोकांनी हेच बघायचं नुसतं संतोष भाईची किती क्रूर हत्या झाली, त्याच्या लेकराचे किती हाल, ते महादेव मुंडेचं काय, ते गीतेमध्ये त्याचं काय, सोमनाथ सूर्यवंशीचं काय, आता ते सोडून आणि नुसतं हेच बघायचं. अहो माणूस नाही सापडणार भाऊ, काहीतरी तक्रार नाही झालेला म्हणून थोडीफार का होईना तक्रार, शागळी, बोला बोली. आता काय काय साधं चालता चालता बी काय झाले मग ते बी दाखवायला सुरू करणार आता. म्हणजे हे एकामेकाचं काढणार आहेत. आता असं चित्र आहे. आता ते यांचं काढलं, आता ते त्यांचं काढलं, दुसरी पिढी उठणार यांचं काढणार, आणि यांना सगळ्यांना धरा आणि यांना काय करा, वेगळं एखादं जेल बांधा, त्यात म्हणजे ऊन सुद्धा नाही गेलं पाहिजे, उलशी एवढं सुद्धा असं वरून छताचं आणि कायमचं कोंडून टाका. पण हे बघा, जर कदाचित तुमच्या डोक्यात जर असं असेल ना की संतोष भाईच्या प्रकरणाला वेगळं वळण द्यायचं, तर तुमच्यासारखे महापापी नाही दुसरं. हो,
हे कोण घडून आणते असं तुम्हाला वाटतंय?
सरकार दुसरं कोण असतं? भ्रष्टाचाराचं पार्टनरशिप असलेलं सरकार.